म्हणजे ब्ल्यू विट्रिऑलचा वापर तर आपण बघितला जातं इथं. हं. मग हे करत असताना आपल्याला विट्रिऑलचे प्रकार पण बघावे लागतील. मग विट्रिऑला विट्रिऑल का म्हटलं गेलं, तर विट्रिऑला म्हणण्याचं कारण होतं हा sulphuric acid H two S O four, ज्याला स्पिरिट ऑफ विट्रिऑल किंवा ऑइल ऑफ विट्रिऑल म्हटलंय. वेगवेगळ्या मेटलसोबत तो अ, अभिक्रिया करून वेगवेगळे विट्रिऑल बनतो आणि त्या मेटलनुसार तो रंग प्राप्त होतो. जसं की कॉपर सल्फेटवाला ब्ल्यू विट्रिऑल, ज्याच्यामध्ये कोण आहे? सल्फेट कॉपरचा, सोबत पाच वॉटर मॉलिक्युल आहेत, पाण्याचे रेणू आहेत, ज्यामुळे त्याला स्फटिक रूप म्हणजे क्रिस्टलाइन म्हणतात. त्याच पद्धतीनं आयर्नचा फेरस सल्फेट म्हणजे आपला ग्रीन, त्याच पद्धतीनं झिंकचा व्हाईट म्हणजे पांढरा आणि कोबाल्टचा ब्लॅक किंवा रेड विट्रिऑल तयार होतो. आणि जोड्या लावायला खूप सुंदर प्रश्न बनू शकतो. विट्रिऑल गेस होणार प्रश्न आहे आणि हा प्रश्न यायला हवा आपल्याला. किती कठीण आहे बघा, हम्म, किती एमसीक्यू तयार होतील याच्यात, तर हे आपल्याला करावे लागणारच आहेत.